ओ दादा, खूप खाल्ले बाहेरचे चॉकलेट, आता महाराष्ट्रातलं आमचं चॉकलेट खाऊन बघा. या दाखवते कसं बनतात ते. हे बघा आमचं फॅक्टरी आउटलेट. या दाखवते मी काय काय चॉकलेट्स आहेत आपल्याकडे. नमस्कार, माझं नाव ज्योती सूरज कोरगावकर आणि ही माझी फॅक्टरी आहे चॉकलेटची.
नमस्कार ताई.
हे सगळे प्रोडक्ट मी बनवते. हे सगळ्या ज्या रेसिपीज आहेत त्या माझ्या ओन आहेत. सो हे बघा, हे आहे आपले रम चॉकलेट्स, रम चॉकलेट बॉटल. हे आहेत आपले लॉलीपॉप, चॉकलेट लॉलीपॉप. हे आहेत आपले क्रेऑन चॉकलेट, हे खायचे आहेत पण रंगांचे नाही आहेत. त्याच्यानंतर हे आपले आहेत मराठमोळी चॉकलेट्स, व्हाईट चॉकलेट. त्यानंतर हे आपले डार्क चॉकलेट. सो आता ही सगळी चॉकलेट तुम्ही पाहिलीच आहेत, पण आता ती बनतात कशी ती आपण बघूया. कस्टमरला दाखवतोय, समोरच्यांना तुम्हाला मी दाखवते तेव्हा तुमचा माझ्यावर विश्वास बसणार आहे की आपण किती चांगल्या पद्धतीने हायजीन मेंटेन करून चॉकलेट बनवतोय, किती फ्रेश चॉकलेट आपण तुमच्यासोबत पाठवतोय ती.
आणि ती सुद्धा बघायला पण भेटणार आम्हाला, एवढं ट्रान्सपरंट.
हो हो, ती बघायला मिळतील. हो हो, इतकी ट्रान्सपरन्सी ठेवली आपण. चला माझ्यासोबत.
आता आपण जाऊया फॅक्टरीमध्ये.
सो हा आपला व्हाईट चॉकलेटमधला रॉ मटेरियल आहे चॉकलेटचा. सो हो, हा पण आता आपण पहिले मोडून घेऊया, मग मी प्रोसेसिंग कसं असतं ते दाखवते.
तर ताई, ही आपली कोणती मशीन?
मेल्टिंग टँक आहे हा, आणि हा आपला प्रॉपर व्हाईट चॉकलेटसाठी आपण ठेवलेला आहे.
ओके, सेपरेट वेगळा.
सगळ्या जे चॉकलेट्स आहेत ते आपण सेपरेटेडच मेल्ट करतो.
ओके
हे मेल्ट कसं होतं?
मेल्ट ह्याच्या इलेक्ट्रिसिटीवरती आहे. हे प्रॉपर एक रिस्पेक्टिव्ह टेम्परेचर आलं चॉकलेटचं की मग चॉकलेट मेल्ट होतं त्याच्या.
ओके
प्लस आपण त्याला टेम्पर करून घेतो. टेम्पर करणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. सो ह्या सगळ्या गोष्टी मशीनमध्ये चांगल्या प्रकारे होतात, म्हणून आपण मशीनमध्ये मेल्ट करतोय. सो हे बार जे आहेत ते मी ह्याच्यामध्ये टाकते, हे मेल्ट होणार.
त्यामध्ये मिक्स होऊन जातं परत.
हो हो हो, ते मिक्स होऊन जातं, कारण मशीनला टेम्परेचर इतकं आलेलं असतं ना की ते ऑटोमॅटिकली चॉकलेट मेल्ट करून घेतं आणि मग पुन्हा एकदम सगळं एकत्र होऊन जातं.
ओके ओके
चॉकलेट आता हे जे आहे ते स्टेजवरती आहे, टेम्परिंगच्या स्टेजवरती आहे. चॉकलेट टेम्पर होते, जोपर्यंत चॉकलेट जसं हलत राहतं ना ते तेव्हा ते सेट प्रॉपर होतं, त्याची व्हॅल्यू चांगली राहते, त्याची शेल्फ लाईफ वाढते.
हां,
सो ह्या सगळ्या गोष्टी आत्ता डिपेंड आहे. सो आता हे जे तुम्ही मेल्टिंग टँक बघितले ना, त्याच्यामधलं चॉकलेट मला ज्या स्टेजला हवं होतं तोपर्यंत मेल्ट झालं. सो आता आपण काढून घेऊया ते. हे अशा पद्धतीने आपण चॉकलेट आता काढले आहे मेल्टिंग टँक्समधनं. आता इथल्या पुढची प्रोसिजर मी दाखवते तो. सो हे चॉकलेट मी आता आणले ह्याच्यामध्ये, आणि ह्याच्यात तुम्ही बघताय की आता हे नट्स दिसत आहेत. ह्याच्यामध्ये आहे काजू, बदाम, मनुका आणि माझे काही सिक्रेट इंग्रेडियंट्स जे तुम्ही खाल्ल्यावरती कळणार तुम्हाला की किती छान चॉकलेट लागतं हे. हो, आता आपण ह्याच्यामध्ये मोल्डिंग करून घेणार आहोत.
ओके.
बाजारामध्ये हे असे वेगवेगळ्या शेपमध्ये, वेगवेगळ्या मटेरियलमध्ये असे मोल्ड्स मिळतात. सो ते आपण भरून घेऊयात आणि सेट करायला टाकूयात. अशा पद्धतीने आम्ही फील करून घेतोय. बेसिकली चॉकलेट फॅक्टरी जरी नाव असलं तरी ही आपली हँडमेड चॉकलेटची फॅक्टरी आहे. इकडे सगळ्या गोष्टी ज्या ह्या होत आहेत त्या विथ लव आपण हँडमेड बनवतोय, विथ केअर, विथ हायजीन, अशा सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ही चॉकलेटं बनवली जातात.
ताई, मग तुमचं आवडतं चॉकलेट कोणतं मग तुमच्या हातचं?
माझं पर्सनली मला व्हाईट चॉकलेटच खूप जास्त आवडतं आणि ॲक्च्युली हे चॉकलेट माझ्या हस्बंडने इन्व्हेंट केलेलं आहे.
अच्छा,
म्हणजे जरी चॉकलेट मी बनवत असली तरी ही आयडिया माझ्या हस्बंडची आहे. सो आणि ते इतकं लोकप्रिय झालं आहे की स्पेशली ह्या चॉकलेटसाठी लोक लांबून लांबून येतात आमच्याकडे.
अच्छा.
आता झाले दिल्ली, बिहार, UPमध्ये गेले, राजस्थानमध्ये गेले, पंजाब बिंजाब भरपूर ठिकाणी आपले चॉकलेट गेले.
हम्म, हम्म, हम्म.
इवन आपल्या आपण नॉर्थमध्ये पण बघू शकता, तसं साऊथमध्ये पण गेलेली आहेत भरपूर. मी परत एकदा सांगेन, माझा नंबर आहे 9920057769. याच्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला काय हवी असेल तेवढी क्वांटिटी तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता. मग कदाचित ती रिटेलमध्ये असू शकते, होलसेलमध्ये असू शकते, बल्कमध्ये असू शकते. आपण जेवढी तुम्ही सांगाल तेवढी सगळी रिक्वायरमेंट फुलफिल करूया. सो आता हा आपण आपल्या व्हायब्रेटरवरती ठेवतोय. इथे चॉकलेट व्हायब्रेट होतं आणि प्रॉपर म्हणजे एअर बबल्स निघून जातात चॉकलेटचे.
ओके
खाताना इव्हन टेक्स्चर मिळतं आपल्याला चॉकलेट.
ओके.
सो ह्यानंतर हे जाणार आहे आपल्या रेफ्रिजरेटरमध्ये. हो, इथे तुम्ही बघू शकता ऑलरेडी आहेत माझे सेट केलेले भरपूर.
वेगवेगळ्या शेप्समध्ये. नंतर ते पूर्ण हे होतं मध्ये.
साधारण ह्याला पाऊण तास ते 1 तास लागतो. सो आता मी चॉकलेट टाकलं आतमध्ये सेट करायला आणि पाऊण तासानंतर मी तुम्हाला दाखवते की नक्की त्याचा रिझल्ट काय आहे तो. ओके, सो आता पाऊण तास झालेला आहे, आपण काढून घ्या.
हो.
हे सेट झालं आहे, चॉकलेट आपलं बनलेलं आहे, त्याला डिमोल्ड करून घेऊया. हो, इझिली निघतात ते. सो अशा पद्धतीने आपण बाकी सगळे पण रिमूव्ह करून घेऊया.
हे बघ.
सगळे एका मापाचे निघणार, ग्रॅमेज वगैरे सगळ्यांचं सेम असतं.
ओके.
हे घ्या व्हाईट चॉकलेट आपल्या चॉकलेट फॅक्टरीमधून, श्री गणेश चॉकोबाईट्समधून फ्रेशली बनवलेलं.
अरे वा, आणि एकदम जस्ट फ्रेशली बनवलं, जस्ट असंच बनवलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला दिलं खायला.
हो हो.
ट्राय करूया या, Let's see. हो हो हो, ताईने एकदम मस्तपैकी एकदम प्रेमाने व्हाईट चॉकलेट बनवून दिलेलं आहे. बघा मित्रांनो, मस्तपैकी पूर्ण बाउल दिलं चॉकलेटचं आम्हाला खायला. पुढे त्यांचा आउटलेट आहे, मागे इनहाऊस त्यांची फॅक्टरी आहे, त्यांनी स्वतः बनवून दिलेलं आहे. बघा, व्हाईट चॉकलेट दिलेलं आहे मस्तपैकी, एकदम फ्रेश जस्ट बनवून आणलेलं आहे त्यांनी. आणि यांच्या सारखे पण असतात, सारखे कंटिन्यू त्यांची मशीन चालूच असते. तर आपण टेस्ट करूया एक बाईट घेऊन फर्स्ट. हे बघा, पुन्हा एक प्रॉपर एक शेप आलेला आहे. वा, टेस्ट करतो यार. नट्स आहे, काजू बदाम, काजू पण कोकणातले, अजून बरं आहे. मेल्ट होतं, मेल्ट, एक नंबर, एकदम फ्लेवरफुल आहे आणि नट्समुळे खूप एकदम रिच फ्लेवर आलेला आहे. तर नक्की ट्राय करा, या इथे यांचा आउटलेटला या आणि तुम्हाला टेस्ट करायला सुद्धा भेटेल. अजून काय पाहिजे ते, आणि बनताना तुम्हाला बघायला भेटेल कसं बनतं चॉकलेट. नक्की व्हिजिट करा आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. कुठे पण तुम्हाला डिलिव्हरी भेटेल, all over Maharashtra, all over India, फक्त कॉन्टॅक्ट करा. चला.